कशाला म्हणते तो सांगा बरं तरी दिसतो का? आ? कशाला म्हणते तर फुटेज खाती मी का फुटेज खाते का?
मग आता काय म्हणाले, उठायचं कायच आहे म्हणजे आज.
हो, आता खायला आणलंय म्हणल्यास खाते की. मला आवडत नाही ते तरी बी खावा लागेल आता. नवऱ्यानं लाड लाड आणलंय म्हणल्यास. हां, व्हिडिओच काढायला उलाश येणार हो आता, काय करावा. हे सगळं म्हणजे गरमीनं हालत खराब झाली तर मग कुठं कपडे घालून व्हिडिओ कसे म्हणजे किती गरम व्हायले मग. हा.
खेळणार आहे.
आहेत ते कपडे काढून फेकाय वाटायचे तर.
छान लागेल फ्राईड राईस.
हं?
Fried rice.
ते दोन तीन बाटल्या काय ते थोडा थोडा.
Fried rice, fried rice. तुम्हाला सांगा नाही हो, इथं बोलायले नवऱ्याला घरात. हां, असं बी माझं बोलणं कोणाला आवडत आहे त्या सोशल मीडियावर? मी नुसती लिंबावणी, त्या लिंबाच्या पाल्यावणी कडुडक लागते लोकायला. हं?